निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासलेंनी Dhananjay Munde यांच्यावर धक्कादायक आरोप केलेत. माझ्यावर राजकीय दबाव होता असा दावा कासलेंनी एनडीटीव्ही मराठीला दिलेल्या मुलाखतीत केलाय. तसंच दोन I P S, एक I A S अधिकाऱ्यांकडून ऑफर असल्याचं कासलेंनी म्हटलंय.
सुरुवातीला मला एक लमसम अमाऊंटची ऑफर देण्यात आली होती, जी की तुमचा जो लाईफ टाईमचा पगार आहे त्याच्यापेक्षा अं, कितीतरी पटीने, म्हणजे शंभर पटीने, दोनशे पटीने जी आपली अमाऊंट आहे, जी तुम्ही पचवू शकता, जी तुम्ही कॅरी करू शकता, तेवढा तेवढी ऑफर होती आम्हाला.
कोणी दिली ऑफर? रणजित कासलेजी, तुम्हाला ही नेमकी ऑफर कोणी दिली होती?
अं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून एक टीम येते नेहमी बोगस एन्काउंटर करण्यासाठी. अं, मुख्यमंत्री, दोन्ही गृहमंत्री आणि सॉरी उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव असे असतात. हॅलो, आवाज येतो ना?
येतोय येतोय, बोला.
हा, तसे एक चार लोकांची टीम आलेली, दोन I P S होते, एक I S होते आणि अजून एक कोणीतरी मोठ्या मंत्रालयातले एक अधिकारी होते. असे पाच सहा जणांची टीम आली होती बीडला असताना मी.
कधी दिली ही ऑफर तुम्हाला, निलंबित करण्याआधी की नंतर?
ना, आधी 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 आली होती. तशी मी स्टेशन डायरीला एंट्री केलेली आहे.
बर बर बीडमधली सध्या म्हणजे राजकीय जी परिस्थिती आहे ती तर तुम्हाला माहिती आहेच. तुम्हाला आणखीन कायम दबाव असायचा का कोणाचा?
खूप दबाव असायचा नेहमी. एस पी आमचे जे कोणी एस पी वरिष्ठ येतील त्यांचा नेहमी. माझ्या सात बदल्या झाल्या, सात. मला ज्युनियर तुकाराम मुंडे म्हणून बनवलं गेलंय मॅडम या ठिकाणी मला.
बर, कोणाचा दबाव होता?
दोन वर्षामध्ये सात बदल्या झाल्या.
राजकीय दबाव होता?
हो, राजकीय दबावच म्हणायचा, Dhananjay Munde आणि walmik karad यांचा.
अच्छा, बरं, मग तुम्ही वाल्मिक कराडला कायम विरोध करत आला होतात, याची कल्पना तुमच्या सिनियर्सना आणि बाकी जे राजकीय नेते तुम्ही म्हणताय त्यांना होती?
होती ना, म्हणून तर माझ्या सात बदल्या केल्या, सात, दोन वर्षामध्ये सात बदल्या केल्या मॅडम माझ्या.